नमस्कार फ्रेंड्स, सुनंदास किचनमध्ये सर्व खवय्यांचे मनापासून स्वागत आहे. आजच्या आपल्या चॅनेलवर दिवाळीला बनणारी आणि अगदी तोंडात विरघळणारी शंकरपाळी पाहणार आहोत. तर आपण साहित्य जे काही आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लावलेले आहे. तर 1 किलो मैदा घेतलेला आहे, त्यासाठी आपण इथे 1.5 ग्लास साखर, 1 ग्लास तूप, 1 ग्लास दूध घेतलेले आहे. हे सर्व आपण गॅसवर मेल्ट करून घेणार आहोत. तर हे जे मेल्ट झालेलं, तर हे सर्व आपण या पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत, पीठ भिजवून घेणार आहोत. तर आपलं पीठ इथं भिजवून घेतल्यानंतर आपल्याला 10 मिनिट तसंच ठेवून द्यायचं आहे. तर आपण घेऊया आता शंकरपाळी तयार करायला. हे असा चपाती करतो त्यापेक्षा जास्त मोठा गोळा घ्यायचा आहे आणि मग तो असा आल्हादसर लाटून घ्यायचा आहे. जास्त दाबून लाटायचा नाही, नाहीतर मग आपलं लेअर येत नाहीत शंकरपाळीला. तर लेअर येण्यासाठी आपल्याला असं आल्हादसर लाटण्याने शंकरपाळी लाटून घ्यायची आहे. तर असं आपण छान असं लाटून घेतल्यानंतर मग याचे आपण काप करणार आहोत. एकदम पातळ पण नाही लाटायची आणि जाडसर पण नाही लाटायची. तर हे आपलं लाटून झालेले आहे. आता आपण याचे काप करून घेऊया. साईडला असे कट द्यायचे. हे परत आपल्याला ते पिठामध्ये ठेवून द्यायचं, हे काप कट केलेले. आणि मग असे तर असे आपण काप करून घेऊया. चौकोनी आकारामध्ये कट करून घेत आहे. आपण खारे शंकरपाळे पण असेच करतो. कधीही मनाला वाटेल तेव्हा मी तर करत असते खारे शंकरपाळे. त्याची पण रेसिपी येईलच 1-2 दिवसामध्ये. तर तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता, षटकोनी आकारामध्ये पण करू शकता. हे अजिबात हाताला चिकटत नाही, असं पटपट जरी आपण काढलं आणि ते बिलकुलही ताटालाही खाली लागत नाही आणि तेलात जेव्हा सोडतो तेव्हा व्यवस्थित असे सुटसुटीत तळले जातात. सुंदर अशा शंकरपाळ्या तयार लाटून झालेल्या आहेत.
आता आपल्याला तेल ठेवायचे आहे गॅसवरती. मी कढई ठेवलेली आहे आणि तेल छान असं गरम झालेलं आहे. सुरुवातीला आपल्याला मोठा गॅस ठेवायचा, नंतर मग आपलं मीडियम गॅस करायचा. जास्त बारीक गॅस ठेवल्यानंतर मग शंकरपाळी तेल जास्त घ्यायला लागते. त्यामुळं सुरुवातीला मोठा गॅस करायचा आणि नंतर मग मीडियम करायचा. तर सुंदर असा कलर आलेला आहे. छान अशा तळल्या जात आहेत शंकरपाळ्या. सतत असं हलवायचं. मीडियम गॅसवर तळल्यानंतर शंकरपाळ्या खुसखुशीत होतात. झाले आहेत तळून. हे सर्व मी काढून घेत आहे झाऱ्याने. शंकरपाळ्या चहावर खायला खूप छान लागतात. तर अशाच प्रकारे मी उरलेल्याही शंकरपाळ्या तळून घेणार आहे. गॅस सुरुवातीला मोठा करायचा, नाहीतर मग तेल परतही थंड होऊन मग शंकरपाळ्या तेल ओढायला लागतात. त्यामुळे गॅस स्टार्टिंगला मोठा ठेवायचा आणि मग नंतर मंद गॅस करायचा. मंद गॅसवर शंकरपाळ्या खुसखुशीत होतात. लाईट गोल्डन कलर यायला लागलेला आहे. सुंदर अशा शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत. तर मैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सुंदर अशा लाईट गोल्डन शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. Thank you.